मनोज दादा तुम आगे बढ़ो,
साईबाबांच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आलो. या राज्यातली जनता सुखी समाधानी राहिली पाहिजे हे पण साईंच्या चरणी साकडं घातलंय. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याबाबतही साकडं घातलंय आणि नवीन वर्षाचं दर्शन घेतलं. आता नवीन वर्ष नाही आहे पण म्हणायचं आता इंग्रजी काळातलं नवीन वर्ष आणि धर्मातलं नवीन वर्ष तर दोन गफलत या.
मराठा आरक्षणाचं आता काय होईल, तो पुन्हा करावं लागेल काय वाटतं?
वाटत नाही पुन्हा आंदोलन करावं लागेल असं वाटत नाही, कारण जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतलेली, त्यामुळे समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवलेला आहे की मराठवाड्याचा GR निघाला आहे आणि त्या पद्धतीनं सगळं कामकाज होईल असं त्यांच्याकडून सांगणं प्रत्येक वेळेस. समाजानं 70-80 वर्ष नव्हतं, विश्वास ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे म्हणून आम्ही विश्वास ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. पण आज माझ्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता एक अचानक उभा राहिला आहे. मी तिकडे अर्जंटमध्ये चाललो आहे, म्हणजे मी सगळे आता पुढचे दौरे अचानक रद्द केलेत आत्ता, आणि मी आत्ता अर्जंट पुण्याला चाललो की 1-1.5 लाख पोरांचा विषय MPSCच्या आणि जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची काही चूक नसताना. हे बघा, MPSC UPSC सारखे शिक्षण हे सोपे नाहीत पत्रकार बांधवांना, कारण आपले कोणीतरी नातलग लेकराबाळ त्याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस 10-10 5-5 वर्ष अभ्यास करायचा आणि थोड्याशा सरकारच्या चुकीमुळं लाखों लाख पोरांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी आत्ता अर्जंटमध्ये मुख्यमंत्र्याच्या वैद्यला पण बोललो, त्यांच्या मित्रांना पण बोललो आणि विखे पाटील साहेबाला सुद्धा बोललो की तुम्ही हे तातडीनं मार्ग काढा. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की 15 ते 20 मिनिटात आम्ही मुख्यमंत्र्याशी या विषयावर बोलतो आणि मी आता तातडीनं त्या पोरांना भेटायला चाललो, कारण त्यांची मनस्थिती भयानक झाली. त्यामुळे मी तातडीनं आता पुण्याकडे जाणार आहे. माझ्या पुढं आजचा सगळ्या जाती धर्माच्या लेकराचा शिक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी मायबाप खरंच लय महत्त्वाचा आहे, म्हणून मी कसला विचार न करता डायरेक्ट आता गाड्या तिकडे वळवल्या जातात.
दादा दादा, शेतकरी प्रश्न महत्वाचा आहे. अनेक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न झाला. त्या शेतकऱ्याला केवळ 5-7 लाख रुपये दिले गेले, मात्र लाखोचा बळी टाकला गेला. दुसरा प्रश्न असा आहे की बिबट्यांमुळे शेतकरी हैराण झालेला आहे. आता बंदूक घेऊन कामगारांचं रक्षण करण्याची वेळ शेतकऱ्यांना.
सरकारचीच जबाबदारी आहे. बिबटे आले किंवा शेतकऱ्यावर नैसर्गिक अडचणी आल्या तर सरकारचीच जबाबदारी असते, कारण एक पालक म्हणून पालकत्व या राज्यातल्या जनतेचं त्यांनी स्वीकारलेलं असतं. गोरगरिबांकडं वाघ रोखायची किंवा कुठले नैसर्गिक संकट रोखायची यंत्रणा नसते, यंत्रणा ही सरकारकडे असते आणि ते सरकारनं उपलब्ध करून द्यायची असते. आता शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येते तर शेतकऱ्याकडे एक हत्यार आहे ना, आपण त्या हत्याराचा उपयोग नाही करत. जर आपल्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली एक नेता वर्ग राज्यात नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
त्यांनी जर ठरवलं आपला काम करणाराच आणायचा, साधा आश्रय त्यांच्याजवळ, मतदान फक्त यांना करायचं नाही.
तुम्हालाच लूट राहिला राव.
जेव्हा आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवेल, कर्जमुक्ती करेल त्यांना करायचे. कुणाच्या हातात आहे? शेतकऱ्यांच्या. आपल्या हातात असून सुद्धा तुम्ही वारंवार जर त्यांनाच करत राहिला तर मग ते पुन्हा आपल्याला अडचण येणार.
दादा, मुंबईला आता महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, महानगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि त्याच्यात उत्तर भारतीय नेते म्हणतात त्यामध्ये आता महापौर उत्तर भारतीय होणार.
राजकारण विषय नाही बाबा आपला. ते राजकारणात गुंतलं माणूस राजकारणातच भरकटत जात आहे. माझा विषय समाजासाठी, मराठ्यांसाठी लढणं, गोरगरिबांना न्याय मिळवून देणं, शेतकऱ्यांसाठी लढणं, विद्यार्थ्यांसाठी लढणं, त्याच्या जात भेद न बघणं, हे माझं कर्तव्य, ते पार पडतं.
तुम्हालाच लूट राहिला राव.
राजकारणाचं गेलं बेकार आहे. मी एकदा लोकसभेला होतो ना, मी बघितलं एकाच का उगा माणूस भरकटलं की भरकटतंय कुंकडे बी त्याच्या.
त्यांचा काय संबंध नाही.
त्याला मी काय करू शकतो सांगा. मी वंजाऱ्याला दुखावलेलं दाखवा, माळ्याला, तेली, सुतार, लोहार, कुंभार, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, मारवाडी मला दाखवा. मी नेते सोडत नाही.
मग तुम्हालाच लूट राहिला राव.
मग तुम्ही नेत्याला जर जात म्हणत असताल तर ती मग चूक नाही. नेते तुमचे सुद्धा नाहीत. ओबीसीचं तर कोणतं ओबीसीचं नेते मी कल्याण होऊ दिलं का? आणि मी जातीवादी असतो तर माझ्या मुंडे प्रकरणात पडलोच नसतो, त्या गीतेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो, संपदा मुंडेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो. आणि हे फक्त मीडियात दिसलेले तुम्हाला 3-4 नाव आहेत. दिवसातून 4 तरी वंजारी समाजाचे काम मला करायला लागतात, 4 तरी दिवसातून म्हणतो तुम्हाला, इतकी अडचण आहे सोडवतो मी. आंतरवालीत दारात आलेल्या माणसाला मी कोणत्या जातीचा असला तर मोकळं वापस पाठवतो. आता जातीवादाचा तुम्ही शिक्का लावा लागेल, त्याला मी काय करणार? नेता जर तुम्ही जात समजत असाल त्याला माझा दोष नाही. दिलेलं का उपोषण लावून घ्या. अधिवेशन, अधिवेशन महाराष्ट्रातले सगळे मराठी जाणार आहेत आणि देशातले पण जाणार आहेत. पण म्हणूनच ना, अरे आमच्या राजानं एवढं मोठं विश्व आणि वैभव उभा केलंय देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा. त्या राजांचे कुठं कुठं ध्वज फडकवले, आम्ही बघणार नाही तर कोण बघणार? अरे एक दिवस आपल्या बापासाठी, राजासाठी देऊ शकत नाही ते आपण. चलो धन्यवाद.
पॅड होता, त्याच्यावर स्टिकर होता, त्याच्यावर रोहित पवारांचं, राम शिंदेचं स्टिकर लावलं.
मी नाही बघितलं, बघायच्या आधी बोलू नाही माणसानं, बघितलं नाही मी बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देईल. बघायच्या आधी मग तुम्ही विचारतात, मग मला नाही राहत सुंभार, मग मी ठोकतो, मग ते बघतो मी. कुठे भारत?
सुनील भाऊ घेऊन राहिले, राहू दे. आपलं शॉर्टच येणार नाही.